उपोषणाला बसल्या, बरेच दिवस झाले. सरकारने त्यांना सांगितलं असेल त्यांना, अरे उठवा बाबा त्यांना, त्यांना त्या हॉस्पिटलला घेऊन. तिथे काही महिला पण बसलेल्या होत्या, म्हणून पोलीस, महिला पोलीस बिचारे गेले त्यांना आणायला. त्यांनी सांगितलं नाही, मी आता का झोप लागलेली आहे मला, आपण उद्या सकाळी या. रात्रीतून मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये काही आमदार होते, होय पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतलेली.
कदाचित त्यांचा अभ्यास जरा कच्चा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कदाचित त्यांचा अभ्यास जरा कच्चा आहे. त्यांनाही माहिती आहे की लोकांनाही माहिती आहे की तिथं कुणीतरी आदेश पोलीस प्रशासनाला दिला. एका बाजूला तुम्ही प्रशंसा देवेंद्र फडणवीसांची करता. देवेंद्र फडणवीस त्यावेळेस कोण होते? तो होम मिनिस्टर होते. तिथं असणारा जो पोलीस अधिकारी हा कोणाचाच आदेश तिथं ऐकणार नाही, फक्त होम मिनिस्टरचा आदेश ऐकणार. अख्ख्या जगाने बघितलेलं आहे. त्या पोलीस अधिकाऱ्याला वरिष्ठ एका व्यक्तीचा कोणाचा तरी फोन आला आणि होम मिनिस्टर नाही तर त्यांच्या कार्यालयातून कोणी फोन केल्याशिवाय कुठलाही अधिकारी हा तिथं दंडाशाही नाही तर आपण ज्याला लाठीचार्ज म्हणतो, लाठीचार्ज करणार नाही. उलट तिथं आदेश हा होम मंत्रालयातून आला आणि तिथं त्या पद्धतीचं वातावरण हे झालेलं आपण सर्वांनी बघितलं. गरीब महिला, लहान मुलं, मुली, वडीलधारी यांची डोकी फुटलेली ही सगळ्यांनी तिथं बघितलेलं आहे. त्यामुळे कृपा करून कुठल्याही व्यक्तीला, किती मोठा नेता असू, कुठल्याही समाजाचा असू, मराठा समाज असो, ओबीसी असो, नाही तर कुठेही असो, जर तिथं पोलीस प्रशासनाकडनं रबर बुलेट आणि तिथं लाठीचार्ज झाला असेल त्याचं समर्थन कुणीही करू नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.